नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी.
स्नेहनगर येथील जलतरण वॉटर टँक येथे डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी केले शिबिरांचे आयोजन. New vision new English school तर्फे दान उत्सवाची रॅली गांधी पुतळ्यापासून येथील जलतरण वॉटर टँक येथे सकाळी आठ वाजता वॉटर योगाचे शिबिर डॉक्टर जगदीश गिंदोडिया त्वचारोग तज्ज्ञ यांनी याविषयी माहिती दिली. वॉटर योगा हे नवीन कन्सेप्ट आहे, जगात आसने केली जात होती. बँगलोरच्या आसपास संकल्पना राबवली जात आहे. पाण्यात प्राणायाम करणे ही नवीन संकल्पना आहे. पहिली बॅच जय हिंद स्विमिंग टँक या ठिकाणी झाली, दुसरी बॅच स्टेडियम स्विमिंग टँक या ठिकाणी झाली आणि तिसरी बॅच स्नेहनगर बॅ या ठिकाणी जा घेण्यात आली. स्पाईन, गुडघ्यांचे सर्व आजार, सांध्यांचे सर्व आजार, त्वचा नक्कीच फायदा होतो. एक वर्षानंतर ॲडव्हान्स योगा सात फुटा पाण्याखालीपर्यंत राबविणार आहे. संपूर्ण जगात योगाचे काम करणार आहेत. यावेळी द दान करणारे यांचेही फुलगुच्छ देऊन स्वागत माननीय एस पी विश्वास पांढरे यांच्या हातून केले. महेश बाबू घुगे यांनी व डॉक्टर गिंदोडिया यांनी दहा वर्षापूर्वीच देहदानाचा संकल्प केला होता. आज बरेच नावे वाढले आहेत, त्यांचे सत्कार केला. या शिबिराला डॉक्टर जगदीश गिंदोडिया, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, माननीय S P Vishwas Pandhare, additional S P Pansare साहेब, मनपा आयुक्त सुधाकर जाधव, विनोद अग्रवाल, डॉक्टर संगीता गिंदोडिया आदी सर्व वॉटर टँकला येणारे सर्व उपस्थित होते.
डॉक्टर गिंदोडी यांनी त्याचा संकल्प केला आहे. दहा वर्षापूर्वी मी केला होता. एकशे तेवीस लोकांनी देहदानाचा संकल्प त्यावेळेला केला होता. आता सुरुवात आपण परत करतो आहे. तर ज्या लोकांनी या देहदानाच्या संदर्भातले अधिकृत फॉर्म जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये भरून दिले आणि त्याची प्रक्रिया पूर्ण केली असे डॉक्टर भालचंद्र देसले यांचा आपण साहेबांच्या हस्ते सत्कार करून घेऊया.
कार्यक्रमाच्या अनुषंगाने नेत्रदान करतो, देहदान करतो. माझ्या सासऱ्यांनी काय केलंय सांगतो. ते एक्स एअरफोर्स माणूस आहे आणि त्यांनी सांग त्यांनी सुद्धा देहदानाचा संकल्प केलेला आहे आणि त्यांच्या देहदानाचे कागदपत्र त्यांनी आम्ही दोन्ही जावई, दोन्ही मुली आणि मुलं सगळ्यांकडे देऊन ठेवलेले आहेत. त्यांनी सांगितलंय की मा म्हणजे तयारी बघा
तयारी
तेवढी करून ठेवलेले. ही देहदान तर खूपच चांगली संकल्पना आहे. यासोबत मी सगळ्यांना विनंती करेन की सगळ्यांनी रक्तदान करावं.
रेग्युलर येतो सर, रक्तदानाची कॅम्प रेग्युलर दरवर्षी दरवर्षी.
खूप चांगला आहे.
आपल्या आपल्या हॉस्पिटलला असतो. सतीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ञ, देवपूर. अ, वॉटर योगा ही नवीन कन्सेप्ट आहे. जगात वॉटर योगा म्हणून आतापर्यंत आसनं केली जात होती, पूर्ण जगात होत होती. आपल्या भारतामध्ये बऱ्याच बँगलोरच्या आसपास ही संकल्पना राबवली जाते आहे आणि बऱ्याच लोकांना फायदा पण होत आहे. पण काही दिवसांपासून प्राणायाम ही नवीन संकल्पना की जी जगामध्ये धुळ्यात पहिल्यांदा आपण सुरू केली. पहिली बॅच आपली झाली जहा जयच्या स्विमिंग टँकमध्ये आणि नंतर मग आपण स्टेडियमच्या स्विमिंग टँकमध्ये ही तिसरी बॅच झाली. भरभरून प्रतिसाद मिळाला आणि बऱ्याच लोकांना याचा नक्कीच फायदा झाला आहे. सांधेदुखीसाठी, नंतर स्पाईन म्हणजे आपण लंबर स्पॉन्डिलोसिस, स्लिप डिस्क, नंतर सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, गुडघ्याचे सगळे आजार, खांद्याचे सगळे आजार, म्हणजे सगळ्या सांध्यांचे सगळे आजार आणि शिवाय आपल्याला रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे श्वसन मार्गावरील बऱ्याच आजारांवर याचा नक्कीच फायदा होतो. याचा आता रिसर्च सुरू आहे, बऱ्याच लोकांना फायदा पण होत आहे. एक वर्षानंतर आपण ॲडव्हान्स योगा ही नवीन संकल्पना सात फुटामध्ये राबवणार आहे. आता ही संकल्पना पूर्ण जगात नेण्याचं काम आपण करत करणार आहोत आणि सगळ्या लोकांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल. हेल्थ is wealth ही जी संकल्पना आहे ही प्राणायामामुळे होतेच आणि त्यात वाट पाण्यामधला प्राणायाम हा नक्कीच त्याला फायदा करून देईल. हरिओम.
New vision English K G स्कूलतर्फे आज सकाळी गांधी पुतळ्यापासून दान उत्सव उत्सवाची रॅली शाळेच्या विद्यार्थ्यांसह काढण्यात आली. दान उत्सव हा दोन ऑक्टोबर ते एक नोव्हेंबरपर्यंत उत्सव मनवतो. गरिबांसाठी जे काही दान करायचे असेल देऊ शकतात. आम्ही आलेले दान हे गरिबांसाठीच देतो. या रॅलीद्वारे आम्ही सर्व नागरिकांना प्रेरित करून सर्वांना आमच्या बरोबर यावे असे आवाहन प्रिन्सिपल जरालिन छाबरा यांनी केले. पाकिट, खाद्यपदार्थ, स्कूल बॅग असे के जीच्या मुलांच्या हस्ते वाटप केले. या रॅलीत सहभागी शिवानी पटेल, सुरेश बच्चाव, जयश्री जाधव, विद्यासागर गवळे, हेमंत खैरनार आदी सर्व कर्मचारी व टीचर या रॅलीत सहभागी झाले होते.
हम रैली निकाल रहे हैं. दान उत्सव हम दो अक्टूबर से एक अक्टूबर अक्टूबर तक मनाते हैं. इसमें हम गरीबों के लिए जो अपनी इच्छा से दान कर सकते हैं, आप पैसे दे सकते हैं, कोई सामान दे सकते हैं, जो भी ज़रूरत का है, हम वो सारी चीज़ें दान कराते हैं, दान करते हैं. और हम इस रैली के ज़रिए ये सब लोगों को प्रेरित कर रहे हैं कि आप सब लोग हमारे साथ मिलकर सबके लिए दान करें. और साथ ही हमारे जो भी कम्युनिटी हेल्पर्स हैं, उन सबको हम thank you करते हैं कि उन्होंने हमारे लिए इतना कुछ किया, हमारी मदद करते हैं.